हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर तुम्ही आधीचा व्लॉग जर पाहिला असेल तर त्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी गावाला आले होते आणि पाहू शकता तुम्ही की मी आत्ता इथे अरिवर्कचं काम करायला घेतलेलं आहे. जसं की रिंग स्टँड वगैरे मी काम बऱ्यापैकी आणलं होतं, कारण आम्ही आठ ते दहा दिवस राहणार होतो. सो सकाळी सकाळी आमची घरातली सगळी कामं आवरल्यानंतर माझं स्वतःचं जे ब्लाऊज होतं त्याचं एक स्लीव्हचं काम बाकी होतं माझं वर्क, तर ते मी पूर्ण करायला घेतलं आणि दुपारपर्यंत माझं ते वर्क पूर्ण झालेलं आहे जवळजवळ दोन ते अडीच तासामध्ये. सो तुम्ही पाहू शकता इथं मी हे वर्क बनवायला घेतलं होतं, बऱ्यापैकी झालं होतं. नंतर लक्षात आलं की मी आता व्लॉग शूट केला पाहिजे. आणि त्यानंतर हे बघा, मी बॅक नेक, फ्रंट नेक आणि एक स्लीव्ज ही माझी पुण्यालाच झाली होती आणि एक स्लीव्ज माझी बाकी होती, तर मी ती इथे आल्यानंतर केलेली आहे. तर असा हा माझा पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. ॲक्च्युली एकवीस तारखेच्या लग्नाला मला हा ब्लाऊज घालायचा आहे आणि आम्ही आम्हाला रिटर्न जायला जवळजवळ सोळा तारीख होणार आहे, सोळा किंवा सतरा तारीख. तर पुण्यात गेल्यानंतर मला अजून एका ब्राईडची ऑर्डर पण आहे की ती पण मला पूर्ण करायची. त्यामुळे मी म्हटलं मी माझं स्वतःचा ब्लाऊज अगोदर पूर्ण करून घेईल, म्हणजे पुण्यात गेल्यानंतर स्टिच करता येईल मला लवकरात लवकर. आणि अजून एक गोष्ट सांगायची की ज्यांना खरंच प्रोफेशनली आरीवर्कचा क्लास करायचा आहे त्यांच्यासाठी आत्ता आपला बावीस मेपासून नवीन बॅच सुरू होती आहे. बावीस मे दोन हजार पंचवीसपासून अजूनही तीन दिवस आहे, बुकिंग करू शकता तुम्ही. आणि आपल्या क्लासची पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्सची फी सहा हजार रुपये, ज्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस मटेरियल मिळतं, त्याच्यामध्ये रिंग स्टँड इन्क्लूड आहे. आणि ज्या सिंगल मदर आहेत, म्हणजे एकट्या आई आहात ज्या मुलांना सांभाळतात, त्यांच्यासाठी स्पेशल ऑफर आहे. ती ऑफर तुम्हाला जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, ती ऑफर तुम्हाला समजून जाईल. आणि ज्यांना खरंच जेन्युइन बुकिंग करायचं आहे त्यांनीसुद्धा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. अजून मी दोन तीन ब्लाऊज एका ब्राईडचे आणलेले आहेत, पण झालं काय माझ्याकडनं, इथून पुढचे जे व्हिडिओ होते गावाकडे आल्यानंतर जे शूट केले होते ते सगळे माझ्याकडनं डिलीट झालेले आहेत. त्यामुळे मला पुढचं काहीही तुमच्याशी शेअर करता येत नाही आहे. तर मी गावाला असे तीन ब्लाऊज आरीवर्कचे पूर्ण केले, म्हणजे एका ब्राईडचे दोन आणि माझा स्वतःचा ब्लाऊजचे एक स्लीव्ज बाकी होती, ती कटबीट्स आणि त्यामध्ये मी मोती आणि शुग जरदोसी वापरली होती. त्यानंतर पुण्याला आलो तर लगेचच कामाला सुरुवात केली, कारण बरंच काम होतं. दुसऱ्या दिवशी मला एका कस्टमरची एक साडी फॉल पिको होती, त्याला गोंडे लावण्याचे होते आणि त्याच्यावरचं ब्लाऊज होतं विथ पॅटर्न, आणि अजून एक ब्लाऊज होतं जे सिम्पल ब्लाऊज होतं. असे दोन ब्लाऊज मला उद्या द्यायचे होते. सो म्हटलं चला आत्तापर्यंत ज्या साड्या आलेल्या आहेत त्या साड्यांना फॉल पिको करून घ्यावा. तर मग मी सकाळी सकाळी लवकर सगळं घरातलं वगैरे आवरलं आणि फॉल धुवून ठेवले होते. थोडेसे अर्ध ओले फॉल घेतले, म्हणजे ते इस्त्री केल्यानंतर खूप छान कडक होतात आणि मस्त बसतात फिटिंगला वगैरे, नाही का, कुठे घोळ वगैरे येत नाही किंवा असे त्याच्यावरती रिंकल्स वगैरे राहत नाही आपण पाण्यामध्ये वॉश केल्यानंतर.
तर मी पहिल्यांदा सगळ्या फॉलला इस्त्री, जवळजवळ सहा सात फॉलला मी इस्त्री करून घेतली आणि बाकीचे फॉल जे होते, बाकीच्या साड्या होत्या त्याचे पीस मी ऑलरेडी कट करून ठेवले होते जाण्याच्या अगोदरच. आणि ह्या दोन साड्या होत्या त्याचे मी ब्लाऊज पीस कट नव्हते केले, तर एका ग्रे कलरच्या साडीचा ब्लाऊज पीस कट केला आणि दुसऱ्या साडीचा आम्हाला पीस कट करायचा नव्हता. कस्टमरनी सांगितलं होतं की छोटाच पीस आहे, सो तो पीस कट करू नको, तसा आहे तसाच टाक, म्हणजे माझी साडी जरा थोडीशी मोठी होईल. तर इथे पाहू शकता थोडा पीस मी शिल्लक ठेवला तसाच आणि मी फक्त बा बा कडेने थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तर आता या दोन्ही साड्या व्यवस्थित मी त्याचे पीस वगैरे कट करून किंवा लेवल करून मी करून घेतलेले आहेत. त्यानंतर माझी फॉल पिकोची मी मशीन बाहेर काढली आणि ही जी साडी आहे आता रेड आणि मोरपंखी कलरची, ह्या साडीला ॲक्च्युली याच्यातला ब्लाऊज आहे आणि याला गोंडे पण करायचे आहेत, म्हणून सर्वात पहिल्यांदा ती साडी मी फॉल लावून घेतलं. म्हणजे ताईंकडे दिल्यानंतर त्या मला दुपारपर्यंत आणून देतील, म्हणजे मग मला संध्याकाळी गोंडे बनवता येईल. आज रात्री हे मला सगळं कंप्लीट करून ठेवायचं होतं. त्यानंतर बऱ्याच सगळ्या जेवढ्या साड्या होत्या माझ्याकडे सगळ्या साड्यांना मी फटाफट फॉल लावून घेतले. मी स्वतःच फॉल लावते. ॲक्च्युली मी बाहेर डायरेक्ट खूप साड्या आल्या ना खूप की ज्या मला होणारच नाही आहेत तरच मी त्या साड्या बाहेर देते, शक्यतो मी देत नाही, कारण कसं आहे मला माझी क्वालिटी मेंटेन करायची असते. बाहेर साड्या दिल्यानंतर म्हणजे ज्या कोणी बनव करतात तर त्या त्यांच्या पद्धतीने बनवतात, तसं माझं नसतं. मी मला कस्टमरला प्रॉपर चांगली क्वालिटी द्यायची असते, म्हणून मी स्वतः साड्यांना फॉल लावते. हातशिलाई पण करणाऱ्या ज्या ताई आहेत त्या पण छान हातशिलाई करतात, त्यांना मी स्वतः शिकवलं आहे की मला साड्यांना हातशिलाई कशी हवी असते, सो त्या पद्धतीनेच त्यासुद्धा करतात आणि छान करतात, म्हणून मग माझा त्यांच्यावर विश्वास आहे, म्हणून मी त्यांच्याकडेच हातशिलाई करायला देते. आणि ज्या दिवशी त्यांना जमणार नाही त्या दिवशी मी स्वतः करते. तुम्ही पाहिलं असेल बऱ्याचदा. तर अशा प्रकारे मी सगळ्या साड्यांना मी फॉल व्यवस्थित लावून घेतले. त्यानंतर ही मशीन व्यवस्थित गुंडाळून ठेवून दिली आणि आता घेतलेले आहेत पुढचे दोन जे ब्लाऊज मी तुम्हाला म्हणाले ते कटिंगला, तर त्याचेसुद्धा अस्तर मी काढून ठेवले होते आणि फॉल इस्त्री करता करताच अस्तरची पण इस्त्री करून ठेवली होती. आणि ज्या साईजचे मला कटिंग्स हवे होते त्याचे मी पेपर पॅटर्न इथे घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता समोर पेपर पॅटर्न कटिंग करून पडलेले आहेत. तर जसं की नेहमीच आपल्या पेपर पॅटर्नच्या ऑर्डर आल्या की इथे फक्त पॅक करायचं आणि द्यायचं, आणि जर कस्टमाइज असेल, सेट बनवलेला नसेल तर मग सेट बनवायला थोडासा वेळ लागतो. मग मी ह्या कामातून वेळ काढून सेट बनवते आणि त्यानंतर डिस्पॅच होतात. तर तुम्हाला सांगू इच्छिते की पेपर पॅटर्नची बुकिंग्स मी जेव्हा घेते, प्रीपेड बुकिंग आहे पहिल्यांदा, म्हणजे पहिले पैसे घेते, त्यानंतर साधारणतः आठ दिवसाचा वेळ देते. साधारणतः तीन ते चार दिवसात पार्सल पोच होतात कस्टमरला, तर बनवायला एखाद दोन दिवस जातात, त्या हिशोबाने मी आठ ते दहा दिवसाचा वेळ मी कस्टमरला देत असते.
आणि काही काही वेळेस थोडंसं डिलेसुद्धा होतं की माझा कामाचं वर्कलोड जास्त असतो किंवा बऱ्याचदा पार्सलसुद्धा डिले होतात की सॅटर्डे संडे जर आला तर. तर इथे बघा मी गोल्डन कलरचा जो ब्लाऊज आहे अस्तर त्याचं कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर रेड कलरचं आहे त्याचा पण मापानुसार मी पॅटर्न घेतलेला आहे इथे आणि पॅटर्नप्रमाणे मी उंची कमी जास्त काय असेल तर मी ते करून घेते आणि त्याप्रमाणे मी कटिंग करून घेतलेली आहे. आता दोन्हीचे अस्तर कटिंग करून घेतले. त्यानंतर मग आता मेन फॅब्रिक जे आहे ते सुद्धा मी फटाफट कट करून घेतले. त्यानंतर घेतला मी गोल्डन कलरचा ब्लाऊज इथे स्टिचला. साधारणतः एक दीड तासामध्ये हा माझा ब्लाऊज पूर्ण झाला, कारण काय होतं याला नॉट वगैरे होत्या आणि ब्लाऊजचं फॅब्रिक इतकं कडक होतं ना, गोल्डन कलरचं असलं तरी खूप कडक होतं. तर मी पहिल्यांदा अस्तर जोडून घेतलं व्यवस्थित आणि नंतर इस्त्री करून घेतली, म्हणजे ते छान सेट व्हावं. तुम्हाला सगळ्यांना मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की प्रॉपर एका ब्लाऊजला आपण किती मेहनत करतो. खूप कस्टमर म्हणतात की तुमच्याकडे ब्लाऊजची शिलाई जास्त आहे वगैरे, तर एका ब्लाऊजमागे खूप सारी मेहनत असते आणि जर ब्लाऊजची क्वालिटी चांगली असेल तर फार वेळ लागत नाही, पण जर पीसची क्वालिटी चांगली नसेल किंवा कडक असेल, एनी अदर काही ऑप्शन काही गोष्टी असतात तर त्याला जास्त वेळ लागतो. आणि बघा फिनिशिंग, फिटिंग आणि प्रॉपर जर सगळ्या गोष्टी द्यायच्या असतील तर थोडासा वेळ आम्हाला पण द्यावा लागतो, त्यामुळे माझ्याकडे ब्लाऊजची शिलाई जास्त आहे. आता तुम्ही माझ्या ज्या टेलर मैत्रिणी आहेत त्या म्हणतील किती आहे, तर प्रिन्सेस कटचे मी आता साडेचारशे रुपये केलेले आहेत. पॅटर्न, एखादं लटकन, काही थोडंसं एक्स्ट्रा जर वर्क असेल तर पन्नास रुपये वाढतात. प्रॉपर बॅकनेकला पॅटर्न असेल तर शंभर रुपये वाढतात. तर असे पाच साडेचारशे ते साडेपाचशे विथ कप्स असेल तर अजून शंभर रुपये वाढतात. तर डिपेंड ऑन प्रिन्सेस कटची बेसिक साडेचारशे ते सातशे रुपयापर्यंत सिलाई जाते आणि डिझायनर ब्लाऊज असेल तर आठशेपर्यंत सुद्धा जाते, कारण डिझायनर ब्लाऊजला वर्क असतं, कटबीड्सचं, एनी अदर खूप वर्क असतं, त्याला खूप स्टॅमिना लागतो, खूप सुया तुटतात, खूप साऱ्या गोष्टी असतात त्यामध्ये. अस्तर जे अटॅच केलं होतं ना त्याला मी व्यवस्थित इस्त्री वगैरे करून घेतली. त्यानंतर ब्लाऊज हा पूर्ण जोडून घेतला आणि फिटिंग करण्याच्या अगोदर सुद्धा मी स्लीव्जला, योगपट्टीला, आता हा फोर टक्स होता त्यामुळे टक्सला वगैरे व्यवस्थित इस्त्री करून घेतली. म्हणजे एकदा टक्स सेट झाले ना इस्त्रीने की नंतर मग ते जसे आहेत तसेच राहतात. आणि इस्त्री केल्यानंतर पहिल्यांदा स्लीव्जला आणि योगपट्टीच्या इथे जे मार्जिन राहतं त्याला मी ओव्हरलॉक करून घेतलं, जेणेकरून ब्लाऊज एकदा फिटिंग केल्यानंतर मग परत स्लीव्जला प्रॉपर आपल्याला ओव्हरलॉक नाही करता येत, म्हणून मग मी अगोदर ओव्हरलॉक करून घेतलं आणि त्यानंतर ब्लाऊजला प्रॉपर असं फिटिंग करून घेतलं. तर फिटिंग रेग्युलरच, जसं की बाहेरच्या बाजूने आपल्याला अगोदर फ्रंट साईडनं साईड पार्ट जोडून घ्यायची आणि मग आतल्या साईडला जोडून घेतले की मग त्यावरती मापं टाकायची आणि प्रॉपर फिटिंग करायची. त्यानंतर एक्स्ट्राच्या चार टिपा टाकून घ्यायच्या, जेणेकरून कस्टमरला टाईट झाला तर कस्टमर एखादी टीप उचलून तो प्रॉपर फिटिंगमध्ये करू शकतो.
तर अशा प्रकारे हा ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. आणि आता मी घेतलेला आहे दुसरा ब्लाऊज स्टिचला. पण त्या अगोदर मावशींना जसं सांगितलं होतं की मला रेड कलरची जी साडी आहे मोरपंखी कलरची ती मला अगोदर हवी आहे, म्हणजे दुपारी मला त्याला गोंडे करता येतील. तर त्यांनी दोन साड्या ज्या झाल्या होत्या त्या मला आणून दिल्या इथे ग्रे कलरची आणि ती रेड कलरची मर मोरपंखी साडी, कारण तिला गोंडे करायचे होते. तर मग मी त्या साडीवरचा रेड कलरचा जो ब्लाऊज आहे तो इथे बनवायला घेतला. मध्ये माझं जेवण झालं, थोडासा आराम झाला आणि त्यानंतर हा ब्लाऊज घेतलेला आहे करायला, कारण दुपारच्या वेळेमध्ये थोडंसं रिलॅक्स. आणि ह्या ब्लाऊजचा मला पॅटर्नसुद्धा शूट करायचा होता, बॅकनेक पॅटर्न, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर हा सुद्धा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे रेड कलरचा. सो पहिला हा गोल्डन कलरचा ब्लाऊज आणि हा रेड कलरचा, याला पॅटर्न बघू शकता. जे काठ होते ते मी साईडला आर्महोलच्या बाजूला पूर्ण लावलेले आहेत, मध्ये लेस लावलेले ना, अशा प्रकारे हा पॅटर्न तयार झाला. हा सुद्धा फोर टक्स होता, हा सासूचा होता आणि तो सुनेचा ब्लाऊज होता. असे हे दोन ब्लाऊज होते. याला सुद्धा मी लटकन सेम दोघींच्या ब्लाऊजला सेम लटकन बनवलेले आहेत आणि हा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. त्यानंतर जवळजवळ पाच साडेपाच सहा वाजत आले, एक दोन कस्टमर माझ्याकडे येऊन गेले. त्यानंतर मी स्वयंपाक केला, जेवण झालं. साडीला गोंडे लावायचे मी विचार केला होता की दुपारीच करेल, पण कस्टमर आल्यामुळे माझं ते काम राहिलं. मग मी जेवण केल्यानंतर या साडीला मी अशा प्रकारे गोंडे बनवून घेतले. आता हे सिम्पल गोंडे होते, अगदी साधारणतः दोन दोन अल्टरनेट गोंडे लावायचे होते कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. तर मला याचा मोरपंखी रंग नाही मिळाला, मग मी गोल्डन आणि रेडचा शेड बनवलेला आहे. आता तुम्ही परत विचाराल की गोंड्यांची तू काय चार्जेस घेते, तर असे अल्टरनेट गोंडे जे आहेत सिम्पल याचे साडेचारशे रुपये घेते मी. आणि नंतर ॲडव्हान्समध्ये असेल, बीड्स लावणं असेल किंवा क्रोशा वर्कसारखं असेल तर त्याचे वेगळे चार्जेस सेवन हंड्रेड थाउजंडपर्यंत वगैरे जातात. सो चला मग आता ह्या साडीला पूर्णपणे मी गोंडे तयार करून घेतलेत आणि आजचं माझं जे काम होतं असं दिवसभराचं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते मी रात्री उशिरा का होईनापर्यंत मी हे पूर्ण केलेलं हो केलं. तर असा होता माझा आजचा दिवस. मावशींनी बाकीच्या साड्या पण मला आणून दिलेल्या आहेत, पण ते नेमकं मी शूट नाही केलं. तर आज जेवढ्या साड्या सहा सात साड्या मी फॉल लावल्या होत्या त्या फॉल लावून पिको फॉल लावून पिको करून पूर्ण तयार झालेल्या आहेत. त्यानंतर दोन ब्लाऊज पूर्ण केले आणि त्यानंतर ह्या साडीला गोंडे लावून घेतलेले आहेत. सो उद्याची द्यायची जी ऑर्डर आहे ती माझ्याकडनं पूर्ण झालेली आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझा येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि तो तुम्ही बघू शकता. चला मग उद्याच्या याच्यानंतरच्या व्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. Bye bye.